तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दौऱ्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील भाजपा पदाधिकाऱ्यांमध्ये पसरले नवचैतन्य. माढा मतदारसंघातील उमेदवारीचा तिढा सोडवण्यामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे ठरले का यशस्वी? खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत कोण कोण येणार व कोण नाही येणार हे मात्र अद्यापही अस्पष्टच. माढा मतदारसंघावरच ठरणार विधानसभेच्या उमेदवारांची ठरणार गणिते. दोन ते तीन दिवसापासून माढा लोकसभा व सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा व सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, कार्यकर्ता व भाजपच्या वॉरियर्सची बैठक घेण्यासाठी व यातून सुसंवाद साधण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे या दोन्ही मतदारसंघाच्या दौऱ्यावर आले असून यामध्ये त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील फलटण, माण, खटाव तालुक्यातील मतदारसंघातील व या मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सर्वच विधानसभा मतदारसंघांमध्ये तेथील विद्यमान आमदारांची व तेथील सर्वच भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ व कनिष्ठ पदाधिकाऱ्यांची स्वतः जाऊन बावनकुळे यांनी चर्चा केली असून यामधून पुन्हा एकदा माढा लोकसभा मतदारसंघासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचेच नाव आघाडीवर असून त्यांनी दोन दिवसांपूर्वी झालेल्या फलटण येथील जाहीर कार्यक्रमांमध्ये पुनश्च एकदा सर्वात जास्त मोदी सरकारच्या काळामध्ये काम करणारा व सर्वात जास्त निधी आणून मतदारसंघातील कामे मार्गी लावणारा कोण यशस्वी खासदार असेल तर तो फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकर असेल अशी स्तुती सुमने उधारी होती. त्यामुळे अकलूजच्या मोहिते पाटील यांना कुठून तरी या वक्तव्यावरून पुन्हा एकदा चिमटा काढण्याचा प्रयत्न केल्याचे निष्पन्न होत आहे. यावरून संपूर्ण माढा मतदारसंघात व विशेष त्यातील विधानसभा मतदारसंघांमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची पुन्हा एकदा माढा लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित झाली असल्याचे बोलले जात आहे. पंढरपूर येथेही माजी आमदार प्रशांत परिचारक व विद्यमान भाजपाचे आमदार समाधानदादा आवताडे यांनीही सुपर वॉरियर संवाद बैठकीचे आयोजन केले होते. त्याचप्रमाणे पंढरपूर येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी बावनकुळे यांनी केंद्रीय बोर्डाची बैठक झाल्यानंतर व महाराष्ट्रातील सर्वच अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील सर्वच उमेदवारांची दिल्लीवरून यादी फायनल होईल असे जरी सांगितले असले तरीसुद्धा प्रदेशाध्यक्षांच्या बोलण्यातून असे जाणवले की पुन्हा एकदा माढा लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीकडून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचेच नाव जवळजवळ निश्चित होण्याची दाट शक्यता आहे, अशी माहितीही काही विश्वासाने सूत्रांनी आमच्याशी बोलताना दिली आहे. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनीही याबाबत कोणतेही स्पष्टीकरण दिले नसून या बावनकुळे यांच्या दौऱ्यामुळे फक्त आणि फक्त भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य पसरले आहे. पण अकलूजच्या मोहिते पाटील यांच्याकडून कोणतेही वक्तव्य न येणे व त्यांच्या कार्यकर्त्यांकडून नाराजी व्यक्त करणे यावरून तरी असे स्पष्ट होते की पुन्हा एकदा माढा लोकसभा मतदारसंघासाठी खासदार म्हणून रणजित नाईक निंबाळकर यांचेच नाव निश्चित होणार आहे.